समोर एक गोष्ट म्हणतो आम्ही बहुजनांना आरक्षण हो बहुजना लढ्यामध्ये होतो आणि बहुजनांचं आरक्षण कोणी इनवून घेणार नाही या लढ्यामध्ये पण आम्ही आणि हे समजून घेत असताना आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इकडे काही लोक सवर्ण लोक असतात ना विष्णुवी अँटी नावाली लोक ती <laughs> लोक म्हणतात की हे सगळं ठीक आहे पण आरक्षण कशाला पाहिजे तर मित्रांनो विषय लक्षात घेऊन जा की जी लोक आहेत ही वीस टक्के म्हणून जास्त नाहीये त्या देशामध्ये आणि इकडचे वीस टक्के लोक रडून राहिले की ऐंशी टक्के समाजाला पन्नास टक्के कसं मिळतंय अरे पण तुमच्या बापाने इतके वर्ष देश लुटून खाल्ला त्याच काय आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर प्रत्येक ठिकाणी हीच ठामपणे भूमिका मांडतात की गरीब रयतेंच्या मराठ्यांना बहुजनांच्या आरक्षणाला हात न लावू देता आरक्षण हे वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबच मिळवून देणार आहेत <स्थागा> बहुजनांच्या ताटाला हात न लावू देता मराठ्यांसाठी वेगळे ताट हे मांडू शकणारे फक्त बाळासाहेब <स्थागा> आहेत आणि मी यावेळेस तुमच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की ज्या माणसाकडे ही दोन वेगवेगळी ताट टेबल्यावरती मांडायचा फॉर्म्युला आहे याच माणसाला आपण यावेळेस सत्तेमध्ये पाठवायचं आणि अजून कोणाला नाही कोणाला ना माझं म्हणणं खोटं वाटत असेल कोणाला माझं म्हणणं थोडंही खोटं वाटत असेल तर या मंचावर त्यांना फुलं चॅलेंजेल की जातीची जनगणना घेऊन दाखवा मग आपण बघू का दूध और पाणी पानी, का पानी।